भारत विरुद्ध न्यूझीलंड मालिका, BCCIने नवीन मालिका केली जाहीर. तर यामध्ये किती वनडे सामने, किती T20 सामने खेळवले जाणार, ते सामने केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, आताच भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये मालिका पार पडली. यामध्ये T20मध्ये भारताने साऊथ आफ्रिकेचा पराभव केलेला आहे. तर भारताची पुढील मालिका आता न्यूझीलंडसोबत असणार आहे. 11 जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. तर आपण पाहूया या संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. प्रथमतः 3 वनडे सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर आपण पाहूया वनडे सामन्याचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना 11 जानेवारीला वडोदराच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना 14 जानेवारीला राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना 18 जानेवारीला इंदोरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे वनडे सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होणार आहेत. तर ही वनडे मालिका संपल्यानंतर 5 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला T20 सामना 21 जानेवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा T20 सामना 23 जानेवारीला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 25 जानेवारीला गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा T20 सामना 28 जानेवारी रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा T20 सामना 31 जानेवारी रोजी तिरुवनंतपुरम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हे सर्व T20 सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहेत आणि हे सर्व T20 सामने आपणास मोबाईलवरती जिओ हॉटस्टार आणि TVवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क या चॅनलवरती हे सर्व सामने आपणास पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, T20 world कपच्या अगोदर भारतासाठी ही शेवटची T20 मालिका असणार आहे. फेब्रुवारीमध्ये T20 world cup होणार आहे, तर त्याच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर आपणास काय वाटते, भारताची टीम न्यूझीलंडचा पराभव करून T20 world कपसाठी आपले पाऊल पुढे टाकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.